उगा गोटले करा ना करा उगा. हा खाली
मीडियम साईजची अशी
चटकं लावून.
चटक बोळ्या अशी ही.
लोटकं लावून चार.
तेव्हा तुमच्या पुढं.
हा.
लोटकं लावून चार बोळ्या.
आणि गिळणी.
50.
50ला.
हा.
कुठं आहे ती?
ते चटकं
नीट काय असलं?
मध्ये जावा बघा.
न्यूज करलाय काय की
हा.
ते चॅनल करलाय काय की
हा, टीव्हीला पाठव.
टीव्हीला पाठलाय.
हा.
17 तारीख.
शिर.
कोणतं चॅनल मग? आता चांगलं केलं मामा.
कुंडा.
कुंडा की कुंडा. तुळशीचा आहे काय बाबा?
काय वरले.
तुळस.
नाही तर फोटो काढ करू. हा, आता काढला नाही.
आता धंदा माती चिखल.
व्हिडिओ. गोळा राहतो की. गोळा राहतो. आपल्या
पाण्याशिवाय.
नाही.
आपल्या खांद्याला किंमत
आपल्याला अंगाला हे नाही आपण.
रक्ताने असे बोंबळ होतात हाताने
फिरता बी घेतलो का?
नाही सारखा तुम्हाला एक हो बाजू.
कोपऱ्यात आहे. इकडे बी आहे.
गणपती धोंडीबा कुंभार.
बरं. कुंभार व्यवसाय कधीपासून करता तुम्ही?
व्यवसाय 10 वर्षापासून करता.
बरं. सध्याच्या परिस्थितीत कुंभार व्यवसाय कसा आहे? काय अडचणी वगैरे काय?
काय अडचणी, माती
इकत.
त्याला लिजी भेटणार, लिजी भेटणार त्यांना.
हां.
चित्री भुसा वापरला कारखान्याचा.
हां.
नाही घोड्याची लीद भेटते नाही, भेटत नाही. जळण नाही, जळण टायर भाजू देण्यात लोक. टायरावर भाजतो आम्ही शेतामध्ये, हे लांब गावात भाजू जमत नाही भाजाय. व्यवसाय असे आहे.
बरं. आपल्याकडं लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये येळामुषा खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते.
हां
येळामुषा असेल किंवा संक्रांतीच्या सणाला सुगडं हे महत्त्वाचं असतं आणि तो कुंभाराकडंच बनवलं जातं.
हां.
सध्या काय परिस्थिती आहे? तुम्ही किती प्रमाणात कुंभार सुगडं बनवलं आहे किंवा जे हे असतं येळामुशाला, काय म्हणतो येळामुशाला काय असतं ते?
आमलीचं बिंदगं.
आंबलेचं.
हां, ते किती किती प्रमाणात बनवलं आहे? गिऱ्हाईक काय कसं आहे?
गिऱ्हाईक काय रस्ते असते त्याला, एक असते. प्रत्येक लोटकं एक नेते, झाकणी घेते, बिंदगं घेते, लोटकं घेते.
हं,
पाच वस्तू असते त्याच्या मागं.
हं,
लोटकं, झाकणी, पुन्हा बिंदगं असते.
हं.
4-5 वस्तू असते ते, लहान मोठं बारीक ते असते.
बरं. सक्रातीला सुगड्याचं काय महत्त्व असतं?
सक्रातीचं आईचं असतं, आईवाचा सण असतो ती.
बरं. बरं.
प्रत्येक घरी सवासणीला पाहिजेच.
मग एक झाकणी येळणी, एक लोटकू आणि पाच बोळ्या, असं सहा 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 सात वस्तू असतात ती.
हं. बरं. शासन कुंभार समाजासाठी व्यवसायाला मदत करतंय म्हणतात, काय अशी काय मदत वगैरे झाली का किंवा तुम्हाला कोणी विचारले का तशी मदत?
हां. काही नाही, काही नाही, काही नाही विचाराय कोणी नाही आम्हाला आणि मदत कोणती झालेली नाही.
नुसते आमच्या अंग.
नुसती आहे आहे म्हणतात म्हणून मदत आहे, मदत आहे, मदत भेटते, हे भेटते, ते भेटते, काय नाही, काय कर्जसुद्धा नाही कुठलं.
गंगाबाई गणपती कुंभार.
या अमुशाला आणि सक्रातीला कुंभाराचे जे गाडगे आहेत, मडके आहेत, त्याला खूप महत्त्व असते. काय नेमकं काय महत्त्व असतं त्याचं? सक्रातीचं सुगड्याचं महत्त्व काय असतं आणि येळामुशाचं काय असतं?
येळा आमुशाला शेतात न्यायचं, लक्ष्मीची पूजा राहते.
काय काय नाही त्याला?
आमलीचं बिंदग, दोन लोटके, दोन झाकणे,
हं.
सर शिकतात त्यांना सांग.
चरशी पापड. हं, हं.
आणि सक्रातीला काय असतं?
संक्रांतीला एक चटक, चार पोळी, एक झाकणी, तिळगुळ मार व्यवसाय पायी नेतात.
नेमकं काय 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 कारण काय त्याचं? म्हणजे सुगडच म्हणून त्यालाच का वापरते?
संक्रांत सुगडच म्हणून ते पहिल्यापासून आयवाचा सण हा. हां.